केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्याकडून विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्वच्छता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील सर्व धार्मिक स्थळांची स्वच्छता करण्याबाबत सर्वांना आवाहन केलंय. या पार्श्वभूमीवर आज केंद्रीय विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया हे KOLHAPUR जिल्हा दौऱ्यावर असताना यावेळी त्यांनी कागल येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेऊन विधिवत प्रार्थना केली. यानंतर स्वतः मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आता झाडू घेऊन या मंदिर परिसरातील कचरा साफ करत स्वच्छता केली आहे. यावेळी येथील सफाई कर्मचाऱ्यांशी देखील संवाद साधत आशीर्वाद घेतले. त्यावेळी या शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या अत्याधुनिक ड्रोनचे प्रात्यक्षिक देखील त्यांनी स्वतः ड्रोन चालवत अनुभव घेतला. त्यावेळी त्यांच्या समवेत शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, अनेक नेते उपस्थित होते.
जो माणसाच्या दिलामध्ये जो भाव आहेत तेच विचारधाराचा व्यवहार होईल. हेच काँग्रेस होती. त्यांच्या कोर्टमध्ये ॲफिडेव्हिट होता की भगवान राम काल्पनिक आहेत. हे I.N.D.I.A. घमंड्या गठबंधन, त्यांच्या सहभागी पार्टीचा काय स्टेटमेंट होता? सनातन धर्मला नष्ट करून द्या. एक पार्टी सांगतात की भगवान राम काल्पनिक आहे, दुसरी पार्टी सांगतात की सनातन धर्मला तुम्ही नष्ट करून द्या. त्यांचं उत्तर काय होईल? हेच होईल की तुमचा निमंत्रण आम्ही नकारतो. जो भावना आता मंचवरून मी सांगितलं होता, 500 वर्षच्या अवधी तुमचा पूर्वज, माझे पूर्वज, त्यांची स्वप्न होती की भगवान श्रीरामचा भव्य मंदिर आम्हाला पाहिजे. ते आज साकार होऊन राहिले. आणि जे भावना 140 करोड जनताचा नाही, विश्वमध्ये भगवान रामची अर्चना करायचं हर माणसाचं स्वप्न आहे. भगवान राम भारतची लिमिट नाही, इंडोनेशियामध्ये, कंबोडियामध्ये, विश्वमध्ये त्यांचे भक्त आहेत, सगळ्यांची भावना आहेत. ते भावनाला तुम्ही नकारणार, ते भावनाला तुम्ही नष्ट करायची प्रक्रिया करणार, तर तुम्हाला उत्तरपणी हे देशाचं माणसं देणार.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.